ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Team India आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या फायनलचा सामना खूपच रंगतदार झाला. अगदी लास्ट ओव्हरपर्यंत श्वास रोखले गेले होते. शेवटच्या षटकात दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी सोळा धावांची गरज होती. डेव्हिड मिलर हा दक्षिण आफ्रिकेचा धोकादायक फलंदाज क्रीजवर होता. टीम इंडियाकडून हार्दिक पांड्या गोलंदाजी करत होता. त्याच्या पहिल्याच चेंडूवर मिलरने सिक्स मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी सूर्यकुमार यादवने बाउंड्रीवर हैराण करून सोडणारा एक झेल पकडला. टीम इंडियाला ट्रॉफी जिंकून देण्यात या कॅचचं खूपच महत्वाचं योगदान होतं. सूर्याच्या या कॅचवरून आता वाद सुरू आहेत. वादादरम्यान दक्षिण आफ्रिकेचा प्रसिद्ध माजी क्रिकेटपटू शॉन पॉलकने सूर्याच्या कॅचवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्यांना प्रत्युत्तर दिले. शॉन पॉलकने सूर्यकुमार यादवने कॅच मागच पूर्ण सत्य सांगितलं. शॉन पॉलकने सूर्यकुमार यादवच्या कॅच मागचं पूर्ण सत्य सांगितलं. पॉलकने टाइम्स ऑफ कराचीला मुलाखत दिली. सूर्यकुमार यादवने मिलरचा जो कॅच पकडला तो पूर्णपणे योग्य होता, त्यात कुठलीही कमतरता नव्हती. सूर्यकुमार यादवचा बाउंड्रीवरचा रोपचा कुशनला पाय लागला नाही असं शॉन पॉलकने म्हटलेलं आहे. पॉलकने सूर्याच्या कॅचचं कौतुक देखील केलं. या मॅचच्या वेळी पॉलक सुद्धा मैदानात उपस्थित होते. यावरून टीम इंडियावर होणारे आरोप तथ्यहीन असल्याचं स्पष्ट होतं. सत्य काय आहे ते त्यांनी सांगितलं. सूर्यकुमार यादवच्या या कॅचची शनिवारपासून चर्चा होत आहे. एका बाजूला सूर्यकुमार यादवचं भरपूर कौतुक झालं, दुसऱ्या बाजूला त्याचा पाय बाउंड्री रोपला लागल्याचा आरोपही झाला. बाउंड्री रोप वास्तविक रेषेपासून मागे हटवण्यात असल्याचा आरोप करण्यात आला. आयसीसीच्या बाउंड्री नियमानुसार हा सिक्स आहे, पण अंपायर्सने घाई गडबडीत चुकीचा निकाल दिला असा आक्षेप होत आहे. आता दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूनेच सत्य काय आहे ते सांगितलं, त्यामुळे सगळ्यांनाच छान वाटत आहे. Bureau report, seven star news, Vita.